किती दिवसांचा हा जर्नी आहे आणि मग इकडे आल्यानंतर आपल्याला काही रिझल्ट भेटलेत का?
सर, माझं वजन दोन हजार चौदा सालापासून वाढत वाढत गेलं, कारण त्यावेळी मला गुडघ्याला प्रॉब्लेम झालता आणि गुडघ्याचं ऑपरेशन झालं माझं. मग तिथून पुढं मला डॉक्टरांनी बेड रेस्ट वगैरे दिले.
हं.
एक वर्षभर मी काय करू शकत नव्हतो. आणि माझा ट्रॅक्टर पण आहे, मी शेतीमध्ये मेहनतीची कामं करून देतो भाडेतत्वावर.
हं.
त्यामुळं बैठी कामं आणि दिवसभरातलं हे काम आणि खानपानचं म्हणजे व्यवस्थापन नव्हतं, त्यामुळं माझं वजन वाढतच गेलं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे ट्रॅक्टरचा व्यवसाय असल्यामुळे माझ्या गुडघ्याचा, मणक्याचा, कमरेचा त्रास वाढतच गेला, तो काही कमी येत नव्हता.
हं, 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 हं. असं. अ, सर, हा, आपण वजनही वाढत गेलं कारण आपली रेग्युलरची जी बॅड लाईफस्टाईल होती किंवा आपल्याला कॅलरी मॅनेजमेंट हा विषय त्यावेळा त्यावेळेस माहीत नव्हता, त्यामुळे वाढतं वजन फेस करत होतात. त्याबरोबर आपल्याला ऑपरेटिव्ह पण झालं होतं आपण सांगत आहात आणि शिवाय आपल्याला स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता. स्पॉन्डिलिसिस म्हणजे एक डिजनरेटिव्ह आजार असतो जो मानेवर परिणाम करत असतो. तर सर, सगळ्या अशा व्याधींमधून असताना एकतर आपलं ऑपरेटिव्ह झालेलं आहे, ऑपरेशन झालेलं असताना या सगळ्या वेदना स्पॉन्डिलिसिसच्या, तो कडकपणा आणि हे सगळं घेऊन जाताना आपली मनाची तयारी कशी केली? आपल्याला कोचचं मार्गदर्शन किती उपयोगी पडलं?
तर याच्यामध्ये कोचचं मार्गदर्शन पूर्णपणे म्हणजे भरपूर महत्वाचं आहे, कारण सुरुवातीला मला तीन महिने खूप त्रास झाला, कारण गुडघ्याचं ऑपरेशन असल्यामुळे मी पूर्ण वर्कआउट पण करू शकत नव्हतो, कारण आपल्या स्टेप्सच्या पूर्ण पायावर जंप मारणारे असतात, त्यामुळे माझ्या उजव्या गुडघ्याचं ऑपरेशन झालंय, त्यामुळे होऊ शकत नव्हतं. आणि जादा व्यायाम झाला किंवा हाताचा वगैरे व्यायाम झाला की माझ्या मानेचं दुखणं चालू व्हायचं, हातामध्ये पुन्हा मुंग्या यायला चालू व्हायच्या. त्यामध्ये मला सरांनी जे मार्गदर्शन केलं, हे न्यूट्रिशन सकस संतुलित आहार दिलं, शिवाय कॅल्शियम टॅबलेट वगैरे, म्हणजे ज्या ज्या शरीराच्या घटकाच्या पूर्तता करायला लागतात ते सर्व घटक मला दिले. आणि तीन महिन्यानंतर म्हणजे मला जरा म्हणजे रेग्युलर वर्कआउट करायला जरा सोपं जायला लागलं. आणि त्याच्यानंतर मी चोवीस किलोचा फॅट लॉस केला आणि आता माझं वजन आहे एकोणनव्वद किलो. आणि सर, मानेचा त्रास एवढा होता की मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की एक दहा किलोची पाटी म्हणजे शेणाची किंवा लागवडीची पाटी सुद्धा डोक्यावर घ्यायची नाही. तर आज मी एकोणनव्वद किलो वजन घेऊन सर मी शीर्षासन करू शकतो. हा म्हणजे हा व्यायामातला फरक आहे सर.
हम्म, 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 हम्म. येस सर, नक्की आपल्या रिझल्टकडे मी जाणारच आहे. आणि आपण सांगितलं की माझं वाढलेलं वजन हा सगळा त्रास हे सगळं असताना आपल्याला कोच आले आयुष्यामध्ये आणि खूप सारा गायडन्स मिळाला आणि त्यामध्ये आपली ही जर्नी स्टार्ट झाली आणि तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला रिझल्ट सुरुवात झाली. एक शेतकरी राजा ज्या वेळेला सांगतो मी लिटरली शेणाची पाटी सुद्धा डोक्यावरती उचलून घेऊ शकत नव्हतो, तो माझा शेतकरी राजा आता स्क्रीनवरती दिसत आहे. प्रदीप देसाई सर त्यांचं नाव आहे, कवठे पिरान सांगलीमधून आणि रॉयल वेलनेसचे एक मेंबर आहेत. आणि खूप कौतुक आणि अभिमानाची गोष्ट आहे. प्रदीप सर, एकशे तेरा बिफोर मध्ये हा जो फोटो आहे आपलाच आहे का? आणि Yes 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 same goggle आहे आणि पाहू शकतो.
होय हो.
याला म्हणतात बदल. पण हा बदल करण्यासाठी आपण नेमकं काय लाईफस्टाईल बदलली आणि कशामुळे हा फायदा झालाय हे नक्की आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर, कौतुक आहे आपल्या या ट्रान्सफॉर्मेशनसाठी सर.
याच्यामागचं रहस्य आहे सर, वीस टक्के आपला वर्कआउट, ऐंशी टक्के हा सकस संतुलित आहार आणि व्यायामातला नियमितपणा आणि जे आहार मार्गदर्शन कोचेस आपले करत असतात ते कधीच चुकवायचं नाही. ते जो काय डाएट प्लॅन देतील, मॅरेथॉन वगैरे भाग घ्यायला सांगतील, ते आपल्यासाठीच असते. त्यामुळे ते पूर्ण त्यांचं ऐकायचं. ते आपल्या फायद्यासाठी आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठीच आलेले असतात आपल्या जीवनात. त्यामुळं सर्व काही त्यांचं ऐकायचं आहे आणि आपणाला एक्स्ट्रा कुठला त्रास झाला तर न लाजता ते आपल्या कोचेसशी शेअर करायचं आहे सर.
अगदी खरं आहे. कुठलीही गोष्ट असेल तर ती लपवायची नाही, आपल्या आपल्या कोचकडे ती आपल्याला एक्सप्लेन करायची, सांगायची आणि गायडन्स घ्यायचं आहे. तर टोटल आपला रिझल्ट काय आहे, किती केजीचा फॅट लॉस केलाय किंवा इतर आपल्याला काय औषध गोळ्या सुरू होत्या का आपल्या आजारामुळे, डिसऑर्डर्समुळे, आणि त्यामध्ये आपल्याला काय रिझल्ट आले?
सर, मला औषध गोळ्या म्हणजे त्रास व्हायला लागला की मी महिना दीड महिन्यातून मला डॉक्टरांना दाखवायला जायला लागायचं. आणि मी आयुर्वेदिक पण म्हणजे शेक थेरपी, मानाला शेक, हाताला शेक, खांद्यांना वगैरे घेतलेला आहे, जो इलेक्ट्रिक शेक देतात. आयुर्वेदिक पण भरपूर केलं होतं, पण त्याच्यामध्ये काय नाही, तात्पुरतं रिलीफ मिळायचं आणि पुन्हा आणि कामाचा व्याप वाढला की आणि परत त्रास चालू व्हायचा. पण ह्याच्यामध्ये कुठल्या डॉक्टरांनी मला वजन कमी कर किंवा वजनामुळे होतंय आणि वजन कमी झाल्यानं सगळं दुरुस्त होईल हे कोणीच सांगितलं नव्हतं. एक दिवशी काय झालं, आमचे चुलत भाऊ आहेत शशिकांत देसाई, त्यांचं मेहनतीचं काम करण्यासाठी गेलो होतो आणि त्यांनी मला या कॉलची माहिती दिली आणि श्रीकांत दोरकर सरांचा नंबर दिला. मग सरांनी येऊन माझी बॉडी चेकअप करून सगळी माहिती दिली. मी लगेच दुसऱ्या दिवशीपासून जॉईन झालो आणि चार दिवस हा वर्कआउट बघितल्यानंतर सर मग मी हा आहार मागवला आणि खरोखर सॅल्यूट आहे.